मित्रांनो, आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. कधी कधी आयुष्य अगदी सामान्य वाटतं, पण हाच सामान्यपणा जेव्हा रहस्याचं जाळं विणायला लागतो, तेव्हा प्रेम, विश्वास आणि फसवणुकीची एक वेगळीच गोष्ट तयार होते. ही गोष्ट आहे अशा प्रेम संबंधाची, जिथे प्रेमाला साक्षीदार फक्त सावलीच होती आणि गुपित फक्त दोन जीवांना माहिती होतं. एक अफेअर, एक खून आणि एक असं नाव जे शेवटपर्यंत कोणालाही माहीत नव्हतं. शहरातल्या एका प्रसिद्ध कॅफेमध्ये संध्याकाळी सात वाजता सायली एकटीच कॉफी घेत बसली होती. नजर सारखी घड्याळाकडे जात होती. आता त्याला यायला उशीर होतोय. तो म्हणजे आकाश, तिच्या नवऱ्याचा जवळचा मित्र आणि तिचा गुप्त प्रियकर. आकाश येतो, टेबलावर बसतो आणि हलक्या आवाजात विचारतो, तो घरी आहे का? सायली थोडी हलते. आज तिच्या मनात एक वेगळीच घालमेल आहे, कारण आज सकाळपासून तिच्या नवऱ्याने काहीतरी वेगळंच वागायला सुरुवात केली होती. सायलीला वाटत होतं की तिच्या नवऱ्याला काहीतरी संशय आलाय किंवा कदाचित तो सगळं जाणून गेलाय. सायली आणि आकाशचं लफडं गेल्या आठ महिन्यापासून चालू होतं. सायलीचा नवरा सर्वांना आदर्श वाटायचा, पण सायलीसाठी तो फक्त एक मजबुरी होता. आकाशच्या स्पर्शात जी धग होती ती तिच्या नवऱ्याच्या प्रेमात कधीच नव्हती. पण आता हा खेळ किती दिवस लपवता येणार होता? सायली आकाशाकडे बघत म्हणते, आपण सगळं संपूया ना एकदाच. आकाश एक स्माइल देतो आणि म्हणतो, संपवायचं तर आहेच, पण कोणाला? सायलीचा मोबाईल वाजतो आणि एक व्हॉट्सअप मेसेज तिला येतो. त्या मेसेजमध्ये होतं,
तुझं गुपित माझ्या हातात आहे. उद्या पोलिसांपर्यंत पोहोचेल.
सायलीचं काळीज तडफडलं. मग फोनची बेल वाजते. फोन उचलला जातो. पलीकडून आवाज फक्त एकच वाक्य बोलतो,
आकाशला मी मारला.
सायलीने खून केला का? आकाश जिवंत आहे का? तिच्या नवऱ्याला खरंच सगळं माहिती होतं का, की अजून कोणीतरी तिसरं नाव आहे ज्याचं अस्तित्व कोणालाही माहिती नव्हतं? मित्रांनो, या कथेचा जर तुम्हाला पुढचा भाग हवा असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.